लोकनेते दादासाहेब माणिकराव गावित यांची शेवटची इच्छा, माझ्या भरतला तुम्ही सांभाळून घेजा. माझ्यावर प्रेम करणारे नंदुरबार जिल्ह्यातील व नवापूर तालुक्यातील जनतेला मला काहीतरी सांगायचे आहे. मी तुमचा माणिकराव दादा. मी आजपर्यंत तुमच्याकडून काहीच मागितले नाही. तुम्ही मला 9 वेळा खासदार बनवलं आणि तुमची सेवा करण्याची मला संधी दिली, हेच मोठं मी माझं भाग्य समजतो. उभ्या आयुष्यात खूप उतार चढाव पाहिलेत मी, यश अपयश पाहिलेत. राजकारणाच्या पसाऱ्यात परिवाराला वेळ देऊ शकलो नाही, पण माझ्या सौभाग्यवतीने त्याविषयी माझ्याशी कधीच तक्रार केली नाही. लहान मोठी संकटे येत होती, ते सावरत सावरत कधी हेमलता मला सोडून गेली, कधी दिलीपदादा सोडून गेले. माझ्या सौभाग्यवतीनेही साथ सोडली, माझा पुतण्या सुनील सोडून गेला. एक एक दुःखातून सावरत असताना अचानक राजकारणात अपयशालाही सामोरे जावे लागले. पण अशा परिस्थितीत मला माझ्या भरतने सावरले. कधीच मला काही त्रास होऊ दिला नाही. परमेश्वराने मला एक सुसंस्कारी मुलगा दिला, पण राजकारणात त्याने घेतलेले निर्णय मला कुठेतरी खटकले होते, पण त्यातून त्याने मला सावरले. तो पराभूत झाला तेव्हा मी खूप खचलो. लोकांनी मला लोकसभेत नाकारले तेही मी मान्य केलं, पण मुलाला 2019च्या विधानसभेत नाकारलं हेच जास्त मनाला खटकलं. पण शेवटी मतदार राजाने दिलेला कौल मान्य करत जसे तसे दिवस काढत होतो. शरीराने खचत होतो. मध्येच जयश्रीच्या मुलाचे अचानक आमच्यातून निघून जाणे, त्यावेळेस मी परमेश्वराकडे तक्रार करायचो. राजकीय सामाजिक जीवनात मी आणि माझ्या परिवाराच्या हातून कधीच कोणाचे वाईट झाले नाही, तरी देखील माझ्या जीवनातच एवढी मोठी संकटे का येत आहेत अशी तक्रार मी सतत परमेश्वराला करायचो. आपणा सर्वांना मी हात जोडून विनंती करतो, तुमचा माणिकराव दादा आता थकला आहे. कधी तुम्हाला सोडून जाईल हेही सांगता येणार नाही. पण माझ्या पश्चात तुम्ही माझ्या भरतला सांभाळून घेत जा. तो मी नसल्यावर पूर्णपणे एकटा पडेल. त्याला राजकारणात त्याने जे स्वप्न पाहिले आहे ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी त्याला मदत करायची आहे. मी तुमच्यात नसलो तरी मी तो क्षण तुमच्या आणि माझ्या माय माऊली जनतेच्या आनंदाच्या रूपाने पाहीन. माझा भरत मनाने खूप चांगला आहे. त्याच्या हातून कधीच कोणाचे अहित होणार नाही. तो नेहमी माझा सल्ला घेत राहायचा.
पण ज्यावेळेस मी नसेन तेव्हा तुम्ही त्याला सांभाळून घे जा आणि त्याला एकदा राजकारणात यशाच्या शिखरावर घेऊन जाण्यासाठी आपण सर्वांनी त्याला मदत करावी, अशी ही माझी शेवटची इच्छा तुम्हाला सर्वांना सांगून दाखवत आहे. माझ्या भरतने 2019मध्ये अपयश पचवले आहे. तो त्यातून जसा तसा सावरला आहे. यानंतर भविष्यात कोणत्याही निवडणुकीत भरत जर उभा राहिला तर त्याला तुम्ही निवडून द्यावे व त्याला विजयी करावे. ज्या वेळेस तो निवडून येईल तेव्हा कदाचित मी त्याचा आनंद पाहण्यासाठी नसेन. तुमचा दादा माणिकराव गावित.